नुकताच अजित पवार यांचा वाढदिवस झाला आणि या निमित्तानं बारामतीत तालुका कुस्तीगीर संघटनांकडून कुस्ती स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं होतं. या कुस्ती मैदानात राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनीही उपस्थिती लावली होती. तर यावेळेस पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं ऑलिम्पिक भवन होणार अशी घोषणा बनसोडे यांनी केली आहे. तर पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं ऑलिम्पिक भवन होणार असल्याची घोषणा ही क्रीडा मंत्र्यांकडून करण्यात आली आहे. नुकताच अजित पवार यांचा वाढदिवस झालाय आणि या निमित्तानंच बारामती तालुका कुस्तीगीर संघटनांकडून कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. याच कुस्ती मैदानात यावेळेस राज्याच्या क्रीडा मंत्र्यांनीही घोषणा केली आहे.
आपण अभिनंदन करूया, तिचं कौतुक करूया. आणि आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव विकास पुरुष म्हणून घेतलं जातं ते आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बारामती तालुका कुस्तीगीर संघ आणि आता ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलात ते जयदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय निकाली कुस्ती जंगी मैदान भरवलेलं या स्पर्धेला उपस्थित आपले युवा नेते आदरणीय जयदादा पवार साहेब, ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलात.